Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
भागाचे कार्यक्षम नगरसेवक हरिदास चरवड यांनी रक्तदानाचा कार्यक्रम आज आयोजित केलेला आहे. या रक्तदानासाठी शंभरहून अधिक अ, बाटल्या आतापर्यंत झालेल्या आहेत. तर मुरली अण्णांना मी वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देतो आणि तसंच हरिभाऊंनाही शुभेच्छा देतो की पुढची राजकीय कारकीर्द तुमची चांगली अ, हो अशी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो.
आज या ठिकाणी वडगाव बुद्रुकमध्ये माननीय केंद्रीय मंत्री मुरलीधर अण्णा मोहोळ यांच्या वाढदिवसानिमित्त आज या ठिकाणी वडगाव बुद्रुकमध्ये हरिदास कृष्णा चरवड यांनी रक्तदान शिबिराचं आयोजन केलं आहे.
थांबतो.
त्याचप्रमाणे या ठिकाणी फिरतं वाचनालय वडगावमध्ये किंवा वाचना प्रसार आणि प्र-, प्रचार व्हावा या उद्देशाने या ठिकाणी या वडगावमध्ये किंवा सिंहगड रोडला फिरते वाचनालयाचे बी आज या ठिकाणी उद्घाटन झालेलं आहे. त्याबद्दल मी हरिदास चरवड यांना आ, शुभेच्छा देतो आणि त्याचप्रमाणे हे काम केल्याबद्दल शुभेच्छा देतो आणि मुरलीधर मोहोळ यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मुरलीधर अण्णा मोहोळ यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
पोचावी, आपल्या उपनगरामध्ये वाचन संस्कृती रुजवावी या दृष्टिकोनातून ही नवीन संकल्पना आपण या ठिकाणी घेतलेली आहे. मी आदरणीय राजेशजी पांडे जे आहेत त्यांचं मनापासून आभार मानतो. आजचा दिवस जो आहे खूप महत्त्वाचा आहे. आपल्या पुणे शहराचे खासदार केंद्रीय राज्यमंत्री आदरणीय मुरलीधर अण्णा मोहोळ यांचा आज वाढदिवस आहे आणि त्या वाढदिवसानिमित्त आज आपण रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे आणि दुसऱ्या बाजूला पुस्तक वाचनालय जे आहे ते लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम करत आहोत. मी मनापासून आदरणीय मुरलीधर अण्णा यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. अतिशय कुटुंबवत्सल असं व्यक्तिमत्व, लो कार्यकर्त्यांवरती प्रेम करणारं असं व्यक्तिमत्व, अतिशय प्रामाणिक आणि स्वच्छ चारित्र्याचं व्यक्तिमत्व आपल्या पुणे शहराला लाभलेलं आहे. त्यांचं काम, त्यांचा जनसंपर्क, कामाप्रती असलेली त्यांची सातत्यपूर्ण काम करण्याची इच्छाशक्ती यामुळं ते लोकांमध्ये लोकप्रिय आहेत. जन जनता विमुख असं नेतृत्व आपल्याला मिळालेलं आहे. उत्तम आरोग्य, आनंदी जीवन त्यांना मिळावं अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. त्यांना वाढदिवसाच्या आमच्या पुणेकरांच्या वतीने, सिंहगड वासियांच्या वतीने शुभेच्छा देतो आणि सर्व कार्यकर्त्यांना निश्चितपणे एक आदर वाटावा असं एक वटवृक्ष जो आहे तो आमच्याबरोबर राहावा अशी निश्चितपणे भावना या ठिकाणी व्यक्त करतो.